आपल्या भागातले अनेक प्रश्न आहेत जे सध्याच्या सरकारने सोडवलेले नाहीत. मग अतिवृष्टीचं नुकसान झालं, ती नुकसान भरपाई मिळाली नाही. भंडारा बालाघाट रस्ता प्रश्नामुळे लोकांना त्रास होतो. अनेकांचे ॲक्सिडेंटमध्ये प्राण त्या रस्त्यावर गेलेले आहेत. आणि प्राथमिक शाळांच्याकडे या मतदारसंघात अक्षम्य दुर्लक्ष झालेली आहे. आपली मुलं ज्या शाळेत जातात त्या शाळेच्या व्यवस्था या सरकारला आणि इथल्या आमदारांना चांगल्या करता आल्या नाहीत, ही सामान्य माणसाच्या मनातली खंत आहे. आरोग्याचा व्यवस्था गंभीर आहे. आरोग्याची व्यवस्था चांगलं आपल्यासाठी काम करत नाही आणि म्हणून या सगळ्या प्रश्नात आपल्याला सरकारकडून बऱ्याच अपेक्षा असतात. पण ज्या तहसील कचेरीत गेलं तर तिथं पैसे दिल्याशिवाय की काम होत नाही. पंचायत समितीत गेला तरी तीच परिस्थिती आणि त्यामुळं सामान्य माणसं पुन्हा एकदा या मतदारसंघातली त्रस्त झाली आहेत.